नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत धैर्यशील पाटील आहेत. राज्यसभेची त्यांची वर्णी लागलेली आहे भाजपच्या कोट्यामधून. खरं तर कोकणच्या पट्ट्यामध्ये एक भाजपने तरुण असा खासदार देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण कोकणामध्ये भाजपची ताकद कमी आहे आणि त्याला साथ देण्यासाठी रवींद्र चव्हाण हे कोकणाचे पूर्णपणे जबाबदारी आहेत आणि त्यांना आता साथ देण्यासाठी भाजपने धैर्यशील पाटलांना राज्यसभेवर थेट दिल्लीत पाठवलेलं आहे. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आभारी.
खरं तर धैर्यशील पाटील आम्हाला पेनमधून आमदार होतील असं बोललं जातं, थेट तुम्ही राज्यसभेतच गेले.
नाही, पक्षानं शेवटी पक्षाचं मी पहिल्यापासून पक्षनिष्ठ कार्यकर्ता आहे. अगोदरच्या पक्षामध्ये सुद्धा पक्षानं दिलेला आदेश पाळला, याही ह्याच्यामध्ये पक्षानं दिलेला आदेश पाळला आणि पक्षानं मला जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा मोठी संधी दिली, ती मी या ठिकाणी काम करण्याच्या हेतूनं स्वीकारलेली आहे.
पण पेनमध्ये तुमचं नाव खरं तर आमदारकीसाठी होतं आणि आता थेट राज्यसभेत एक अनुभव कसा होता?
नाही, अनुभव चांगलाच असतो ना. ज्यावेळी आमच्या घरामध्ये साधारणतः आत्तापर्यंत मी 12व्यांदा आमच्या घरानं विधानसभेकरता उमेदवारी केलेली आहे, सलग 12व्यांदा. तर त्यामध्ये हे तुमचं म्हणणं साहजिकच आहे की 12व्यांदा जर विधानसभेची उमेदवारी केली तर 13व्यांदासुद्धा विधानसभेचीच उमेदवारी करतील अशा पद्धतीची तुमची अपेक्षा ही योग्य आहे. परंतु अधिक चांगली संधी दिली, अधिक चांगल्या ठिकाणी काम करण्याचा या ठिकाणी अनुभव येईल आणि तो मनापासून मी करेन.
गेल्याच निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीस त्याच्या आधीपासून प्रयत्न करत होते, मलाही माहीत आहे आणि तुम्हालाही माहीत आहे की तुम्ही यावं. खरं तर त्यावेळेस आले असते, आमदार झाले असते आणि कदाचित रायगडचं नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला मिळाली असती. निर्णय खूप उशिरा झाला.
नाही, निर्णय हा नेहमी योग्य वेळीच होत असतो. मी ज्या पक्षामध्ये होतो तो पक्ष टिकवण्याचा मी प्रयत्न केला. ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की ह्या शहरीकरणाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जुन्या पक्षाला त्या ताकदीनं आपण उभारी देऊ शकत नाही. मुळामध्ये अँटी काँग्रेस या विचारधारा ही आमच्या लहानपणापासून आमच्या विचारांमध्ये, आमच्या कार्यकर्त्यांच्या किंवा जुन्या पक्षाच्या विचारामध्ये भिनलेली होती आणि भारतीय जनता पक्षासारखा चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध होता. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या चेहऱ्याकडे बघून, यांच्या व्यक्तिमत्वाकडे बघून मला तिथे योग्य संधी वाटली आणि म्हणून तो मी या ठिकाणी निर्णय घेतला.
खरं तर दोन्ही नेते तुमच्या प्रेमात एक देवेंद्र फडणवीस आहेत आणि रवींद्र चव्हाण. आणि इतक्या कमी कालावधीमध्ये अनेक नेत्यांना भाजपाने घेतलं पण त्यांचं काही पुनर्वसन झालं नाही. मात्र धैर्यशील पाटलांचं 2 ते 3 वर्षामध्ये थेट राज्यसभा, हे भाजपचं श्रेय की तुमचं श्रेय आहे?
नाही नाही, श्रेय तर भाजपचंच आहे. 1.5 वर्षामध्ये, म्हणजे अजून 1.5 वर्षसुद्धा झालं नाही आणि अशा वेळी एका पक्षामध्ये 1.5 वर्षापूर्वी काम करायला लागणाऱ्या कार्यकर्त्याला ही संधी देणं हा त्यांचा मोठेपणा आहे. आता त्यांच्या मोठेपणानं घेतलेला निर्णय हा योग्य आहे हे ठरवण्याची जबाबदारी मला पार पाडावी लागणार आहे आणि ती मी पार पाडीन.
सर, पेनचे अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्ही मोर्चासुद्धा काढला होता. पेण अर्बन बँकेच्या वर्ष बंगल्यावर तुम्ही सुद्धा धडक दिली होती. असे सगळे प्रश्न आहेत. आता दिल्लीत गेल्यानंतर हे प्रश्न सुटणार आहात का?
नाही, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की मी महाराष्ट्राच्या विधानसभेला दिल्लीमध्ये रिप्रेझेंट करणार आहे, त्यांचं प्रतिनिधित्व मी दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये हे करणार आहे. त्याच्यामुळे मला पेणचे प्रश्न तर सोडवावे लागतीलच, पण विशेषतः कोकणाचे असलेले प्रश्न साधारणतः मला माझे या ठिकाणी माझ्यासमोरचे असलेले प्रश्न म्हणून मानावे लागतील. आणि मी असं म्हणणार नाही की याच्या अगोदरसुद्धा कोकणाचे असलेले प्रश्न, त्या प्रश्नांची असलेली उत्तर शोधण्याचा प्रयत्न अनेक मंडळींनी या ठिकाणी केला आणि अनेक मोठी मोठी मंडळी आजही करतायत. याच्यामध्ये आज माझी मूठभर ताकद त्यामध्ये अधिक पद्धतीनं या ठिकाणी लागेल आणि प्रश्न कशा पद्धतीनं सोडवायचा त्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न या ठिकाणी करेन.
सर, सध्या मुंबई गोव्यावरून राजकारण चालू आहे, अनेक वर्षांपासून हा रस्ता काय होत नाही आहे आणि थेट आता गडकरी पण तुमच्याच पक्षाचे, थेट गडकरींकडे?
नाही, आता कसं झालेलं आहे की हा रस्ता होत नाही आहे, विविध कारणामुळे होत नाही आहे आणि ह्याची जबाबदारी ही शेवटी राज्य करणाऱ्या पक्षानं आणि राज्य करणाऱ्या म्हणजे थोडक्यात सरकारनं या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. पण याच्यासाठी प्रचंड मेहनत या ठिकाणी माननीय चव्हाण साहेब या ठिकाणी घेताना दिसत आहेत. या ठिकाणी रात्रंदिवस तो माणूस अक्षरशः म्हणजे जे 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 करता येईल ते ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. खरं तर अनेक अपघातसुद्धा या रस्त्यावरती होत आहेत. हा रस्ता लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणं आणि त्यात यश मिळवणं हा एकमेव मार्ग आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करतो आहे.
सर, दिल्लीमध्ये मुंबई गोवा आहे, पेण अर्बन बँकेचे प्रश्न जसे जसे या संदर्भामध्ये धैर्यशील पाटील भविष्यामध्ये मिटिंग वगैरे काय प्रतिनिधित्व म्हणजे इथल्या लोकांना घेऊन वगैरे असं दिल्लीमध्ये?
नाही, माझ्या 12 ते 15 वर्षापूर्वी पेण अर्बन बँकेचं या ठिकाणी अपहार या ठिकाणी उघडकीस आला. 14 वर्षापूर्वी त्याचं साधारणतः त्या ठेवी परत मिळाव्यात याकरता आम्ही अक्षरशः जंगजंग पछाडलं, परंतु आमचे प्रयत्न त्या ठिकाणी अपयशी त्या ठिकाणी ठरले, कारण प्रश्न हा केंद्राच्या काही विषयांशी अत्यंत हा निगडीत होता. निश्चितपणानं माझा प्रयत्न राहीलच ना, माझं राहिलेलं अपयश, आंदोलनाचं राहिलेलं अपयश म्हणजे अपयश म्हणजे यश न मिळणं हे मी अपयश मानतो, कारण शेवटी लोकं आपल्याकडे आंदोलनाच्या निमित्तानं म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे प्रश्न सोडवणारा म्हणून या ठिकाणी पाहत असतात. जे व्यक्तिगत प्रश्न लोकांचे असतात ते लोकं स्वतः सोडवतात, पण जे प्रश्न व्यक्तिगत नसताना सार्वजनिक असतात आणि उंबरठ्या बाहेरचे असतात त्यासाठी तो कार्यकर्त्यांची किंवा राज्यकर्त्यांची मदत या ठिकाणी अपेक्षित करतो. आज मला मिळालेला अधिकार हा पेण अर्बन बँकेचा प्रश्न कसा सोडवता येईल ह्याच्याकरता मी निश्चितपणानं वापरेन.
तुमचे पूर्वीचे नेते जयंत पाटील म्हणतात की कमी कालावधी मिळालेला खासदारकी असे म्हणतात.
आशीर्वाद समजायचे, बाकी काय.
पण सर, आज शेतकरी कामगार पक्ष, तुमचे वडीलसुद्धा मोहन पाटील होते, आम्ही सुद्धा बघितले, आज शेतकरी कामगार पक्ष कुठंतरी संपुष्ट झाला आहे, कारण अनेक वर्षांची परंपरा, धैर्यशील पाटील होते, मोहन पाटील होते, तुमच्या हे मिसेस पण झेडपीच्या, असं सगळं जर रायगडातून बोलबोला 3 आमदारांचा असायचा, त्यावेळेला तुमचे वडीलसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका, मंत्री होते. आता कुठंतरी पक्ष संपवतो आलं, कसं वाटतंय या स्थितीला?
वाईट वाईट वाटतं ना, असं थोडीच कोणाला चांगलं वाटतं, वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं.
पण कोण पक्ष संपवतं? म्हणजे जयंत पाटलांबरोबर इतका उद्रेक, म्हणजे आपण सांगोल्याच्या अधिवेशनात बघितलं, त्यांच्याच घरामध्ये लोकांनी विरोध दर्शवला, आता बस झाली दादागिरी जयंत पाटलांची.
आता खरं सांगू का, त्या स्पर्धेत नाही मला उतरायचं. देवानी वेगळा रस्ता दिलेला आहे. जुन्या पक्षाचे, जुन्या नेत्यांचे संस्कार घेऊन नवीन ताकद असलेला पक्ष आता देवाने दिलेला आहे. त्याच्या साथीनं हे करू, प्रयत्न करू, लोकांच्यामध्ये कार्यकर्ता म्हणून नाव कमवण्याचा प्रयत्न करू. आपल्या आयुष्याचा असलेला भाग हा लोकांच्या कल्याणाकरता कसा वापरता येईल याचा प्रयत्न करू.
सर, शेवटचा प्रश्न, आता भाजपामध्ये आलं तर भाजपामध्ये तुम्हाला नेमकी काय वाटलं? एखादा भाजपची परंपरा, संस्कृती, एक पक्ष, कारण शेतकरी कामगार पक्ष हा वेगळा, भाजप एक राष्ट्रीय पक्ष, पक्षामध्ये काम करत असताना कसं वाटतंय? म्हणजे इथलं, कारण विचारधारा आता 1.5-1 वर्ष झाले, विचारधारा वेगवेगळ्या आहेत.
मी तुम्हाला खरं सांगू का याच्यामध्ये, म्हणजे माझं हे उत्तर राजकीय कृपया बिलकुल धरू नका. काम करणाऱ्या माणसाला कोणताही पक्ष या ठिकाणी चांगलाच पक्ष या ठिकाणी वाटतो. उलट ज्यावेळी जुन्या पक्षाचा आधार मला संपला त्यावेळी भारतीय जनता पक्षानं मला आधार दिला आणि तो आधार दिला म्हणजे केवळ पक्षप्रवेश करून घेतला आणि तुमचा जिल्ह्याचा अध्यक्ष केलं एवढ्यावर नाही ठेवलं, तर माझ्यामधल्या कार्यकर्त्याला पूर्ण वाव त्यांनी दिल्लीच्या स्तरापर्यंत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तुम्ही जो पहिला प्रश्न जो विचारलात की तुम्हाला दोन पक्षांमध्ये फरक काय वाटतोय, तर मी प्रामाणिकपणानं सांगतो की मागाचंच वाक्याची मी पुनरुक्ती या ठिकाणी करतो की आम्ही अँटी काँग्रेस विचारधारेतून वाढलेली आम्ही माणसं या ठिकाणी आहोत. आणि त्याच्यामुळे मला शेतकरी कामगार पक्ष की जो माझा पक्ष, माझ्या वडिलांचा पक्ष, माझ्या आजोबांचा पक्ष होता, आणि आता भारतीय जनता पक्ष की जो माझा पक्ष आहे, माझ्या मुलांचाही पक्ष असेल, मुलांचा म्हणजे पोराबाळांचा नव्हे तर कार्यकर्त्यांचा, पुढल्या पिढीच्या कार्यकर्त्याचा असेल, या निष्ठेनं आम्ही या ठिकाणी तिथे राहू. दोन्ही पक्षामध्ये भ्रष्टाचाराला वाव नव्हता. दोन्ही पक्ष या ठिकाणी व्यवस्थितरित्या गोरगरिबांची या ठिकाणी कामं करतात. एक पक्ष कालचा होता आणि एक पक्ष उद्याचा भारताचं भवितव्य आहे. हा अशा पद्धतीचा हा फरक या ठिकाणी आहे. मला दोन्ही पक्षांमधून इकडून इकडे आल्यानंतर मला कुठल्या दुसऱ्या घरात आलो आहे असं कधी वाटलं नाही, मला कधी वेगळ्या विचारधारेची कधी अडचण आली नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या पक्षाने मला स्वीकारलं आहे. 1.5 वर्षामध्ये जे त्यांनी मला जी जबाबदारी जी दिली ती जबाबदारी आता योग्यपणाने निभवण्याची म्हणजे माझ्यावरती जबाबदारी या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामुळे हा पक्ष आणि तो पक्ष असा काही विषय काही नसतो असं मला नाही वाटत काय याच्यात.
सर, पेणच्या राजकारणामध्ये अनेकांची स्पर्धा लागली, कोणाची शिफारस किंवा कोण दावेदार असू शकतो
कशाबद्दल
पेण मतदारसंघात?
तर पक्ष ठरवेल ते त्या पद्धतीने करावं लागेल. पक्ष ठरवेल. आमचे नेते मान्य रवी पाटील साहेब आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे हे त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. कारण शेवटी त्यांनीसुद्धा मला मोठ्या मनानं स्वीकारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अशी फार कमी उदाहरणं आहेत की ज्यांचं एकमेकांशी असलेलं वैर, वैर म्हणजे काय, त्यांचा आमचा काय बांध काय बांधाला, हां स्पर्धक असलेल्या भारतीय जनता पक्षामध्ये आणि आम्ही 85-95पासून त्यांचं घराणं आणि आमचं घराणं असं आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढतोय.
स्पर्धक असलेल्या भाजपात घेऊन सुद्धा.
तर आम्ही एकत्र कसे काय येऊ अशा बऱ्याच जणांना शंका होत्या, बऱ्याच हितशत्रूंना शंका होत्या, पण त्यांनी मला चांगल्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे आणि मी त्यांना नेता म्हणून या ठिकाणी स्वीकारलेलं आहे.
हो, हे होते धैर्यशील पाटील. त्यांनी सुद्धा सांगितलं की पेण मतदारसंघासंदर्भामध्ये जो काही निर्णय आहे तो भाजपा घेईल आणि येत्या काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने असेल काय, सगळे जे पेणचे प्रश्न आहेत किंवा राज्यातले आहेत, कोकणाच्या पट्ट्यामधले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करू आणि भाजपने खूप मला मोठी संधी दिली असेही ते सांगायला विसरलं नाही. धन्यवाद.